Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नका. महत्वाचे पदाधिकारी असतील त्यांनीच वर या, वर येऊ नका. आरती पण नाही.
नाशिकमध्ये पारंपरिक वर्षाची परंपरा असलेले श्रीराम नवमीनंतर प्रभू श्री काळाराम मंदिर इथून श्रीराम रथ, गरुड रथ या ठिकाणाहून दरवर्षीप्रमाणे निघत असतो. प्रभू रामरथाची विद्युत रोषणाई, विधिवत पूजा करून प्रथम पहिला मान गरुड रथाला दिला जातो. तसंच श्रीराम रथ उत्सवाला नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, पोलीस सहाय्यक आयुक्त पद्मा बर्डे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आदींच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. रामभक्तांकडून तसंच रांग रांगोळी, ढोल ताशांच्या गजरात फटाक्याच्या आतिषबाजी श्रीराम रथ उत्सवाला रामभक्तांसह भाविकांची अलोट गर्दी दिसून आली.
वा, तुम्ही वर या आता.
नवमी उत्सव नंतर दुसऱ्याच दिवशी नाशिकमध्ये दोनशे आठ वर्षापासून ही परंपरा आहे, श्री राम रथचं आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी काळाराम मंदिर प्रभू श्री काळाराम मंदिर या ठिकाणी दोन रथ असतात, एक गरुडाचा रथ असतो, प्रभू श्रीराम हनुमानाचा रथ असतो.
साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण स्वतःचे अधिकारी आता कोणतरी इथे पाठवावा. या बाकीच्या लोकांना खाली उतरून घ्यावी.
या रथा उत्सवामध्ये पहिले गरुडाचा रथ निघतो, त्यानंतर त्या पाठोपाठ आता रामाचा रथ देखील निघतो. आपण बघू शकतो हा उत्सव कसा उत्साहात साजरा होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो ढोल ताशाच्या गजरात हे रथ उत्सवाची तयारी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
राजेंद्र पुजारीच्या जागी आता सचिन पुजारी आहे.
या ठिकाणी विधिवत पूजा केलेली आहे.
युगंधर पुजारी, नैनाथ पुजारी, योगेश पुजारी, आशुतोष पुजारी, महेश.
या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आपण बघू शकतो या उत्सवाला कशा पद्धतीने भाविकांची या ठिकाणी गर्दी आहे आणि आपण बघू शकतो प्रभू श्री रामाचा जो रथ आहे या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली आहे.
बुवांना पुढे जाऊ द्या, बुवांना पुढे जाऊ द्या. ढोलवाले पुढे चला, ढोलवाले, ढोलवाले पुढे चला. कपालेश्वर ढोल पथक सनी सनी स्थानक ढोल पुढे जाऊ द्या.
या पूर्ण जे विश्वस्त आहे या संपूर्ण त्यांनी देखील या ठिकाणी काळजी घेतलेली आहे.
गरुड रथ निघेल आता, नंतर एक तास घ्या.
आपलीकडे श्री राम प्रभू श्री रामाच्या बॅनरबाजी या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
थांबा, काम चालू आहे.
अतिशय रांग रांगोळी आणि हा रथ आता सिद्ध आडगाव नाका, सिद्ध आडगाव गणेशवाडी, गणेशवाडी नंतर संत गाडगे महाराज, गंगा घाट, रामकुंड आणि पुन्हा मालेगाव स्टँड अशा दिशेने या रथ निघणार आहे.
रथावर रथावर फक्त दोन जण असतील, सहसा फक्त दोन जण असतील, ते पण एबीसीबीचे लोक असतील आणि बाकीचे खाली उतरायचे. या संपूर्ण रथयात्रेचे रथावर दोन लोकांची आवश्यकता नाहीये.
दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.
गजरात उत्साहात या ठिकाणी आता रथ उत्सव हा साजरा केला जाणार आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.
अजयजी बागुल यांचं गरुड रथावर स्वागत होत आहे.
आपल्यावर काही भाविक देखील आहेत. काय सांगाल, काय सांगाल, काय तुमच्या भावना? बोला बोला.
महंत भक्तिचरणदास महाराज, नाडा सोडा, नाडा सोडा इकडे, नाडा सोडा इकडच्या बाजूला दोन्हीकडे.
दरवर्षीप्रमाणे आपण रामरथ बघत असतो. सगळे भाविक आलेले. दरवर्षीप्रमाणे रामरथ आपला गरुडाचा आणि रामाचा निघत असतो. सगळे भाविक नाशिकमध्ये मोठी यात्रा उत्सव साजरा होत असतो. तो रामघाटावर नाशिक.
बघू शकतो आपण या ठिकाणी भाविकांचा मोठा उत्साह आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकतो सगळीकडे भव्यमय वातावरण देखील या ठिकाणी दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील दिसून येत आहे. पोलीस पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.